या संविधानामुळे शोषित, पीडित, वंचित, पददलित, महिला असेल, तरुण असेल, वृद्ध असेल, समाजातील सर्वच घटकांना न्याय, अधिकार, हक्क सर्व मिळाले. या संविधानाचा दहा डिसेंबर रोजी परभणी येथे असे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आपण या नारायणगाव शहरामध्ये निषेध मोर्चा म्हणून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व आंबेडकर विचाराचे या ठिकाणी सर्व पक्ष या ठिकाणी आलेले आहेत. मला एक म्हणायचं आहे, ज्यावेळेस इलेक्शन येतात त्यावेळेस सर्वच पक्ष बाबासाहेब, संविधान बचाव अशा घोषणा देतात, परंतु एक शोकांतिका वाटते, ज्यावेळेस संविधानाचा ज्या ठिकाणी अपमान होतो त्या ठिकाणी फक्त आंबेडकर आणि आंबेडकरवादी आणि आंबेडकरवादी विचाराचे पक्षच या ठिकाणी आंदोलन करतात. ही एक मोठी खेदाची बाब आहे, शोकांतिका आहे. तरी काय हरकत नाही, जरी आम्ही आंबेडकरवादी असलो तरी त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जरी आम्हाला सांगितलेलं आहे की शांततेचा मार्ग बुद्ध दिलेत आपल्याला, परंतु बाबासाहेबांनी हेही सांगितलेलं आहे का जुलूम करने वाले से जुलूम सहने वाला ज्यादा गुन्हेगार होता है. इथून पुढे आपण जर भारतीय संविधान असेल किंवा आपला हा आंबेडकरी समाज असेल, कोणत्याही समाजावर जर अन्याय अत्याचार झाला तर यापुढे त्याची कोणतीही खंत केली जाणार नाही. इथून जशा तशाच गोडीत त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. म्हणून आज या ठिकाणी आपण या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी सर्वच विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण या ठिकाणी येऊन माननीय पी आय साहेबांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.